कृषीथॉनमध्ये मायक्रो मॅजिकचं Smart Farm Solution, स्मार्ट शेतीचा नवा अध्याय. 5G GSM auto switch असलेले smart farm app, pump on off ते अलर्ट सिस्टम, सर्व काही मोबाईलवर. डेटा आधारित अचूक शेती, मायक्रो मॅजिक टेक्नॉलॉजीचे शेतकऱ्यांसाठी खास भेट. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. ते म्हणजे या देशातील आधुनिक तंत्रज्ञानानं केल्या जाणाऱ्या शेती पद्धतीमुळे मागील काही वर्षापासून विविध यंत्र आणि अवजारांच्या माध्यमातून तसेच मोबाईल ॲपच्या माध्यमातून देखील शेती अतिशय उत्तम पद्धतीने केली जाते. नाशिक शहरातील ठक्करडोम मैदानावर नाशिक, अहिल्यानगरसह राज्यभरातील सर्वात मोठ्या कृषीथॉन प्रदर्शनास 13 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली. या कृषीथॉनमध्ये शेती उपयोगी विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले. या कृषीथॉनमध्ये शेतकरी बांधवांना अधिक उत्तम पद्धतीनं शेती करता यावी यासाठीच मायक्रो मॅजिक टेक्नॉलॉजीज घेऊन आले Smart Farm Solution. हे डेटा आधारित अचूक शेती, भरघोस उत्पन्न या संकल्पनेवर आधारित स्मार्ट फार्म ॲप, जे मोबाईल ॲपद्वारे पंप चालू बंद करू शकते. 5G GSM auto switch असलेले हे मोबाईल ॲप जमिनीतील ओलाव्यानुसार मोबाईल ॲपद्वारे पंप चालू बंद करता येऊ शकतो. पीएच, EC, तापमान, ओलावा, आर्द्रता जास्त अथवा कमी झाल्यास मोबाईल ॲपद्वारे त्वरित अलर्ट मिळतो. तसेच स्मार्टफार्म आणि मोबाईल ॲपद्वारे खते व्यवस्थापन देखील करता येतं. सोलर ऑपरेटेड वॉल देखील चालू अथवा बंद करता येतो. वापरण्यास देखील सहज व सोपे, म्हणजेच या स्मार्ट फार्म सोल्युशन ॲपमुळे शेती करणं सोपं व सहज बनलंय. या ॲपबाबत अधिक माहिती मायक्रोमॅजिक कंपनीचे संचालक ओमकार सोनावले यांनी दिली.
आम्ही मायक्रोमॅजिक टेक्नॉलॉजीनी स्मार्ट फार्म सोल्युशनच्या अंतर्गत ऑटोमेशन युनिट तयार केलेलं आहे. शेतीसाठीच आहे, ज्याच्यामध्ये आपण पाणी ऑटोमॅटिकली देऊ शकतो, खतं ऑटोमॅटिकली देऊ शकतो आणि त्याचबरोबर आपण मातीचा जो काही डेटा आहे, पीएच आहे, मॉइश्चर आहे, त्याच्यानंतर तुमचं इलेक्ट्रोकंडक्टिव्हिटी आहे, हे सगळे डेटा क्लाउडला पाठवतो. त्याच्या आधारावरती आपल्याला ऍपवरती अशा पद्धतीने इन्फॉर्मेशन येते. मॉइश्चर जास्त झालं तर आपण पाणी बंद करू शकतो, मॉइश्चर कमी झालं तर आपण पाणी चालू करू शकतो, पीएच जास्त झाला तर आपण ह्याद्वारे आपण ऍसिड डोजिंग करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण ऍप थ्रू कंट्रोल करतो, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला स्वतः रानामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज उरत नाही. ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी बनवलेल्या आहेत त्या सामान्य शेतकऱ्याला पुढे ठेवून आम्ही बनवलेल्या आहेत, ज्याच्या आधारावरती कमी किमतीमध्ये फर्टिगेशन, इरिगेशन आणि डेटा ड्रिव्हन फार्मिंग ह्या तिन्ही गोष्टी शेतकऱ्यांना करणं शक्य आहे. Smart farm solution IoT सिस्टीमच्या आधारावरती ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तयार केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण TDR sensor वापरतो आणि weather API through weather data घेतो. शेतकऱ्यांना पेस्ट प्रिडिक्शन मिळतं, त्याचबरोबर खतांचं प्रिडिक्शन मिळतं आणि अबायोटिक स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी मदत होते. सर्व शेतकरी बांधवांना माझं आवाहन असेल की आमचा डोम बी मध्ये 11 नंबरचा स्टॉल आहे, तर त्याला अवश्य व्हिजिट करा.
आम्ही नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे, सर्वसामान्यांना परवडणारे आहे. तर ती टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या शेतीचं भरघोस उत्पन्न वाढवून घ्या.
शेतकऱ्यांसाठी किफायतशीर तंत्रज्ञानाची निर्मिती करणं व कृषी विकास प्रक्रियेत योगदान देणं हे या कंपनीचं ध्येय आहे. कमीत कमी पाण्याच्या वापरासह जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी किफायतशीर सिंचन उपाय प्रदान करणं, त्यासोबतच मायक्रो मॅजिक टेक्नॉलॉजी कंपनीचे इतरही उत्पादनं लोकप्रिय आहेत, जसे की dry run auto switch, submersible control panel आणि GSM auto switch, pump guard auto switch हे या विजेच्या अनियमिततेसाठी उपयुक्त आहे. मायक्रोमॅजिक कंपनी ही या उत्पादनांची प्रमुख उत्पादक म्हणून ओळखली जाते. या प्रदर्शनानंतर देखील आपणास या कंपनीला दातीरमळा, अंबड, नाशिक इथं भेट देता येणार आहे किंवा स्क्रीनवर दिलेला संपर्क क्रमांकावर संपर्क करता येणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आजच स्मार्ट फार्म सोल्युशनला भेट देऊन आपणही स्मार्ट शेती करू शकता. 9 न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.